पुण्यात अपघाताचे सत्र सुरूच आहे. वाघोली येथील अपघाताची घटना ताजी असताना पुणे-सोलापूर मार्गावर भीषण अपघात झालाय. भरधाव वेगातील बस आणि ट्रकची धडक झाली असून यात एक जण ठार तर 15 ते 20 प्रवासी जखमी झाले आहेत. ही घटना पहाटे 4 वाजता खडकी येथील विसाबा हॉटेलजवळ घडली. हा अपघात नेमका कसा झाला याची माहिती मिळू शकली नाही. पुण्यातील महामार्गावर अपघात सत्र सुरूच आहे. आज पहाटे झालेल्या अपघातात एका लक्झरी बसने ट्रकला पाठीमागून धडक दिली. यात एकाचा मृत्यू झाला तर इतर प्रवासी जखमी झाले आहेत. या अपघातामुळे या मार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस अपघातस्थळी आले. त्यांनी जखमी प्रवाशांना तातडीनं भिगवण येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. तसेच अपघातग्रस्त वाहने बाजूला करून या मार्गावरील वाहतूक कोंडीही पूर्ववत करण्यात आली. अपघातातील जखमींच्या स्थितीवर लक्ष ठेवले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. अपघातग्रस्त ट्रक व बसच्या वेगामुळे ही घटना घडली असावी अशी माहिती आहे. वाघोलीमध्ये येथे डंपरने 9 जणांना चिरडले होते. या प्रकरणी पोलिसांनी डंपर चालकाला अटक केली आहे. त्याला कोर्टाने 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. अपघाताप्रकरणी डंपर चालक गजानन तोटरे याच्यावर वाघोली आणि पोलीस ठाण्यात मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून मृतांच्या नातेवाईकांना 5 लाख रुपयांची मदत तर जखमीच्या उपचाराचा खर्च संपूर्ण शासन करणार आहे.